हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मी आनंद. आज तुम्हाला अजून एक छान मुद्रा सांगणार आहे, ती म्हणजे व्यान मुद्रा. आता बघा, सध्याची जीवनशैली इतकी धावपळीची झाली आहे की आपल्याला स्वतःकडे बघायला वेळच नाही. त्यामुळे काय होतंय, अनेकांना डोळ्यांचे त्रास आहेत, सतत स्क्रीन बघावा लागतोय, स्क्रीनवरच काम आहे सारखं, त्यामुळे डोळ्यांचं आरोग्य बिघडलंय. सतत एसीचा वापर वाढलाय, त्यामुळे आपले सांधे स्नायू जड पडलेले असतात. त्यानंतर मानसिक ताणाचा तर विचारूच नका, सतत मानसिक ताणातच माणूस वावरतोय, एकाग्रता होत नाही. मग याच्यावर सगळ्यावर काय उपाय आहे, उपाय आहे की नाही? आपण गोळ्या घेतो, पण नुसत्या गोळ्या घेऊन होतं का? आपल्याकडे आपल्या शास्त्रामध्ये अतिशय छान छान उपाय आहेत, नैसर्गिक उपाय आहेत. तर ह्या सगळ्या त्रासांवर अतिशय गुणकारी अशी ही मुद्रा आहे, ती म्हणजे व्यान मुद्रा. आता आपण ती समजून घेऊया, ही व्यानमुद्रा कशी करायची. आता आपल्या हाताच्या पाचही बोटांपैकी अंगठा, पहिलं बोट आणि मधलं बोट या तीनही बोटांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत आणि करंगळी आणि रिंग फिंगर म्हणजेच अनामिका सरळ ठेवायची. ही झाली व्यानमुद्रा. ही मुद्रा उच्च रक्तदाबासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. उच्च रक्तदाबासाठी अजून एक मुद्रा मी सांगितली आहे, ती म्हणजे अपान मुद्रा. त्याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर बघायला मिळेल, तो नक्की बघा. त्याचप्रमाणे ह्या मुद्रेमुळे अजून काय फायदे होतात, आपल्या एखाद्याला अति घाम येत असेल, सतत लघवी लागत असेल, त्यासाठी पण ही मुद्रा अतिशय चांगली आहे. आळस, वातविकार कमी होणं यासाठी पण अतिशय उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे या मुद्रेच्या नेहमीच्या अभ्यासामुळे आपली आकलन क्षमता वाढण्याला मदत होते, मानसिक शांतता मिळण्याला पण मदत होते. आणि एक अजून महत्त्वाचा फायदा सांगायचा आहे, तो म्हणजे आपल्याला उन्हाळ्यामध्ये बघा, हल्ली उष्माघाताचा त्रास खूप जणांना होतो. उन्हात बाहेर पडण्यापूर्वी तुम्ही घरी 15-20 मिनिट ही मुद्रा केली आणि मग बाहेर पडलात तर उष्माघाताचा त्रास निश्चितच होणार नाही. जेवढ्या व्याधींचा उल्लेख या व्हिडिओमध्ये मी केला आहे त्या सर्व व्याधींना ही व्यानमुद्रा अतिशय उपयुक्त आहे. पुन्हा एकदा समजून घ्या ही मुद्रा कशी करायची आहे. हाताची पाचही बोटांपैकी अंगठा, पहिलं बोट आणि मधलं बोट यांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत, बाकीची दोन बोटं सरळ. ही झाली व्यानमुद्रा. अशीच अजून उत्तमोत्तम माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हरिओम.